नमस्कार, तुम्हा सर्वांचं स्वागत आहे आपल्या टीच विथ प्रतिभा या यूट्यूब चॅनलमध्ये. तर बघा, ब्रेकिंग न्यूज, गॅस सिलेंडर झाले स्वस्त. L P G gas price, gas cylinder आता अकराशे रुपयांना नाही तर चारशे रुपयांना, महागाईत मोठा दिलासा. ही संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तत्पूर्वी जर तुम्ही आपल्या चॅनलवरती नवीन असणार तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि अशाच नवनवीन ब्रेकिंग न्यूज, ठळक बातम्या तसेच योजनाविषयक माहिती जाणून घेण्यासाठी आपल्या टीच विथ प्रतिभा या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. तर बघा, गॅस सिलेंडरचे सिलेंडर झाले स्वस्तात, अकराशे वरून चारशे रुपये प्राइस. संपूर्ण माहिती आपण बघूया. तर इथं तुम्ही बघू शकता, L P G gas price, gas cylinder अकराशे रुपयांना नाही तर चारशे रुपयांना मिळणार, नवीन दर लागू. L P G gas cylinder धारकांसाठी मोठी खुशखबर. L P G gas difficult नवीन नियम लागू झाले आहेत. तुम्हा सर्व गॅस सिलेंडर मालकांना एक म- मोठी भेट मिळणार आहे. आताच केंद्र सरकारकडून नवा नियम लागू करण्यात आलेला आहे. आता L P G gas cylinder मिळणार कमीत कमी कमी किमतीत सर्वांसाठी उपलब्ध होणार आहे. एकोणवीस डिसेंबरपासून एल पी जी गॅस सिलेंडरवर नवीन नियम लागू करण्यात आलेले आहेत आणि प्रत्येक व्यक्तीला मोठा फायदा दिला जात आहे. त्यामुळे तुमच्या सर्व सर्वांकडेही गॅस कनेक्शन असेलच, तर मग आता सर्वांसाठी अत्यंत गरजेचं आहे. गॅस कनेक्शन असणाऱ्यांसाठी कोणते नवीन अपडेट आले आहे आणि कोणत्या शहरात हा नवीन नियम लागू करण्यात आलेला आहे? तर बघा, L P G gas price बुलढाण्यात आज घरगुती आणि व्यावसायिक एल पी जीची किंमत आणि प्रकार बद्दल घरगुती. तर इथं बघू शकता तुम्ही, चौदा पॉईंट दोन किलो रुपये रक्कम आहे बघा, आठशे सत्तर सतरा पॉईंट पाचशे तीस व्यावसायिकांसाठी. एकोणवीस किलो रक्कम आहे एक हजार आठशे एकोणवीस पॉईंट पन्नास रुपये आहे, एकतीस पॉईंट पन्नास घरगुती. पाच किलो आहे रक्कम तीनशे सहा पॉईंट पन्नास रुपये, झिरो पॉईंट झिरो झिरो व्यावसायिक. सत्तेचाळीस पॉईंट पाच किलो आहे रक्कम चार पॉ चार चार हजार पाचशे त्रेचाळीस रक्कम आहे अठ्ठ्याहत्तर पॉईंट झिरो झिरो. बुलढाण्यात गेल्या दहा महिन्याच्या एल पी जी दर तारीख घरगुती चौदा पॉईंट दोन किलो, व्यावसायिक एकोणवीस किलो मार्च दोन हजार चोवीस रक्कम आहे आठशे सतरा पॉईंट पन्नास. तसेच पंचवीस फेब्रुवारी दोन हजार चोवीसला बघा, रक्कम आहे नऊशे सतरा पॉईंट पन्नास रुपये एक हजार आठशे पंचवीस. पंधरा जानेवारी दोन हजार चोवीस रक्कम नऊशे सतरा पॉईंट पन्नास आणि रुपये आहे एक हजार आठशे दहा. नंतर दोन हजार तेवीस रुपये नऊशे सतरा पॉईंट पन्नास. तर अशा प्रकारे तुम्हाला इथं दर दिलेले आहेत. तर अशा प्रकारे गॅस सिलेंडर आता हे स्वस्त झालेले आहे. आता गॅस सिलेंडर अकराशे वरून चारशे रुपयापर्यंत मिळणार आहे, चारशे रुपयाला मिळणार आहे. ही सर्वात महत्त्वाची आणि आनंदाची बातमी आहे. जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा आणि अशाच नवनवीन अपडेट्स तसेच शासन निर्णय, ब्रेकिंग न्यूज बघण्यासाठी आपल्या टीच विथ प्रतिभा या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकन दाबायला विसरू नका. चला तर भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये.